छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ मासाहेब आणि अहिल्याबाई होळकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात. मी या फाउंडेशनमार्फत जे आज जे आधी मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनमार्फत जी हे चालू आहे शुभेच्छा, त्या शुभेच्छेचे अध्यक्ष माननीय मुश्रीफ साहेब, बापू, या ठिकाणी हॉस्पिटल सर्व व्यासपीठावर असलेली सर्व मंडळी, की हा जो कार्यक्रम आहे ते प्रत्येकजण चालू आहे. पण ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे की साहेब ज्याला 2001 साली मंत्री झाले, त्या मंत्री झाल्यानंतर त्यांना पशुसंवर्धन व दूध विभाग खातं मिळालं. त्यावेळेला पशुसंवर्धन दूध विभाग खातं मिळालं, त्यावेळेस तरी त्यांनी या कागल तालुक्यातील भरती कामगार भरती केली. त्यानंतर त्यांनी जीव न्याय खात्यावर भाग घेतला. जीव न्याय खात्यावर भाग घेऊन त्यांनी जीव न्याय खात्याचा अभ्यास केला आणि त्यामध्ये बाबासाहेब टपेरे अध्यक्ष होते, तेव्हा त्यांनी 15 लोकांची कमिटी नेमली. ही कमिटी नेमून की जी जी दवाखाने आहेत लहान त्या असे आपले चॅरिटीचे, त्या दवाखान्यात लहान लहान पाट्या अशा लावत होते आणि ती हे करत होते. त्या साहेबांनी विधानसभेची हे हे केली, आपले कमिटी केली आणि प्रत्येक जेवढे 5 स्टार हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी त्यांनी झाडे सुरुवात केली. सुरुवात करत असताना प्रत्येक ठिकाणी जाऊन मोठे मोठे बोर्ड लावायला सुरुवात केली आणि त्यापासून साहेबांनी तर नाव जे त्याचं मुश्रीफ चालू झालं ते आज नक्की तिथं ते ब्रँड चालू राहिला. मध्यंतरी का त्यांनी मध्ये आणि विशेष सहाय्य खाते त्या साहेबांकडे आलं होतं. म्हणजे त्यावेळेस सुद्धा म्हणजे जे कुठलं खातं आलं आहे आणि कुठल्या खात्याचं काही केलं नाही ते सांगता येत नाही. तेव्हा मला वाटते 300 रुपये तेव्हा आता हे होती अनुदान, त्यानंतर 500 केली, त्यानंतर 1000 केली, आता 1500 रुपये अनुदान त्या महिलांना चालू आहे. तर 2500 रुपये हे करण्याचा माणूस आहे आणि ती त्याच्या कधी राहणार नाही अशी आमची खात्री आहे. आता हे दोन नंबर 3 त्याच्या कामगार खातं आलं. कामगार खातं आल्यानंतर त्यावेळेला म्हणजे आता जर हे पुढे मला फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये जातेवेळी प्रथम पहिल्यांदा सिक्युरिटी गार्ड असतो या, तो आत सोडल्याशिवाय तिथं मला जाता येत नाही. तरी त्यांचे सिक्युरिटी गार्डसुद्धा त्यांचं 22,000 पगार घेऊन त्यांना ड्युटी दिली. त्यामुळं कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलं सिक्युरिटी गार्ड आम्हाला आधी आत सोडतात. काय त्यात आता त्यावेळी जवळजवळ साहेबांच्या माध्यमातून 3.25 लाख आपल्याला आजपर्यंत झालेली काय लहान मोठी सगळे ऑपरेशन झालेले. आता प्रिया गोसावी म्हणून मुलगी आहे कोल्हापूरची, 2 महिन्याची मुलगी, त्या मुलीचं ऑपरेशन साहेबांच्या मध्ये झालं. परत दर्शना चोथे 25 वर्षाची मुलगी होती आणि साहेबांच्या दारात ती उभं रडत होती आई वडील तिथं. तेव्हा साहेबांनी सांगितलं काय केलं पाहिजे, साहेबांनी कोकण फोन केला आणि त्यावेळेला त्या रातोरात त्या मुलीला 35 दिवसाच्या मुलीला ॲडमिट करून त्या 2.5 वर्षी मुलगी तर आलेली आहे. काय त्या 2.5 दिवस झाली. रिया अभिजित पाटील ही 6 महिन्याची मुलगी होती. भारती प्रशांत भुयेकर ही 9 महिन्याची मुलगी. अशी जवळजवळ कितीतरी हे गेले, पण ही नम्रता कमी तुम्हाला सांगत आहे. काय अशी कितीतरी लहान बाळाला आधी मुश्रीफ साहेबांनी जीवदान दिले हे त्यात मोजता येणार नाही. त्यानंतर किडनीचे पेशंट, किडनीच्या पेशंटला बोलायचं, किडनीचे पेशंट आहेत काय आयुष्य अमर पाटील, आयुष्य अमर पाटील हेची आई आणि वडील ह्या साहेबांच्या दारातून बसले आणि किडनीचा खर्च जवळ 30 लाख खर्च होता. ती 30 लाख खर्च साहेबांनी सांगितलं आणि त्याचं HN इलाज हॉस्पिटलला 1/8/24ला तिचं ऑपरेशन झालं. त्याप्रमाणे संदीप धोंडराम पाटील इथं लिंगडून तुम्हाला हिची सुद्धा किडनीचं ऑपरेशन होतं. तर किडनीचं ऑपरेशन देत असताना किडनी कोणी द्यायला तयार नाही, भाऊ द्या कोणी द्यायला तयार नाही, कोणी घ्यायला तयार नाही, पण ती पत्ती ते द्यायला तयार नाही किडनी. पण त्या शेवटी त्याचं मुलगीचं आईवडील म्हणले, लग्न होऊन 2 वर्ष झाली ती, तरी ते आईवडील म्हणले की किडनी कशी द्यायची, पुढे मुलाला बाळ होणार नाही तर काय, ते सुद्धा तपासण्या केल्या आणि ते सुद्धा किडनी त्या मुलीनं कोर्टात घेऊन त्या मुलीला ते संदीप पर्यंत आला आहे, तिची किडनी बरं करायचं काम केलं आहे. असे कुठलेही काम मुश्रीफ साहेबांनी सोडलेलं नाही आजपर्यंत. आणि
आता मुश्रीफ साहेब मार्गदर्शन करतील.
नाही, नाही. त्यानंतर काय हे जे आम्हाला काम जे साहेबांनी दिले हे काम असं आहे की मला सांगावं वाटते की हे आयुष्यात जर ज्या जगाच्या पाठीत कुठं गेलं तर आई वडिलांनी आशीर्वाद हा कुठेही मिळत नाही, तर तो मिळवायला लागतो या तो हा आशीर्वाद मिळवायचं काम आम्हाला मुश्रीफ साहेबांनी दिलेलं आहे. ते हे काम करत असताना आमचे सगळे सहकारी मित्रांनी ते मदत केली आहे, त्यांचा मी आभार मानतो आणि मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर.